नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष आपले वर्चस्व टिकवण्याचा प्रयत्न करत आहेत. रामदास आठवले गटातर्फे देखील गोराई इथे आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपाईने मुंबईतील सोळा जागांवर आपला दावा केला असून लवकरच यावर अंतिम निर्णय होईल असं रामदास आठवले यांनी सांगितलंय. तर ठाकरे बंधू यांचा पालिका निवडणुकीत पराभव निश्चित असल्याचे इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय.
तर आज जी आढावा बैठक होती, काय सांगाल त्याबद्दल?
आता आता मुंबई प्रदेशची आढावा बैठक होती. येणाऱ्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहे त्या निवडणुकीमध्ये महायुतीतून आम्ही सगळेजण निवडणूक लढवत आहोत आणि या वेळेला उद्धव ठाकरे राज ठाकरेला मोठा धक्का द्यायचा आहे आणि उद्धव ठाकरे राज ठाकरेला बसणारा मोठा धक्का आणि महायुतीचा विजय आहे पक्का. त्यामुळं या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये फूट झालेली आहे आणि मराठी माणसांचा जो टक्का आहे हा मराठी माणसांचा टक्का आमच्या सोबत आहे, पण सगळी मराठी मतं ते त्यांना मिळतील ठाकरे बंधूंना असं अजिबात नाही आहे. त्यामुळं माननीय नरेंद्र मोदी यांनी देशाचा विकास केलेला आहे, मुंबईसाठी मोठ्या प्रमाणामध्ये पैसा दिलेला आहे, रोड अत्यंत चांगले करण्याचा प्रयत्न झालेला आहे, ब्रिजेस होत आहेत, मेट्रो आलेली आहे, जो झुग्गी झोपडीमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी एस आर एस की मोठ्या प्रमाणामध्ये तेजीमध्ये सुरू आहे, जुन्या बिल्डिंग ज्या आहेत त्या जुन्या बिल्डिंग मोठं डेव्हलपमेंट सुरू आहे. त्यामुळं मुंबईचं शहर जे आहे त्या मुंबई शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न हा केंद्र सरकारच्या सहकार्याने होत आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं जे सरकार आहे, जे एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांच्या सहकार्याने चाललेलं आहे, तर या सरकारच्या वतीनं सुद्धा अनेक मोठ्या मोठ्या योजना अत्यंत या ठिकाणी राबवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं मुंबईमध्ये सत्ता मिळवणं आम्हाला अवघड अजिबात नाही आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्ष जो आहे हा महायुतीसोबत आहे आणि रिपब्लिकन पक्षाला एक सतरा अठरा तरी जागा मिळाव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये आरपीआयने महायुतीला मोठं सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला जागा चांगल्या जागा मिळाव्यात. मुंबई शहरात आरपीआयची ताकद भागाभागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि काल मी अमित साटम यांच्याशी बोललेलो आहे, त्यानंतर मी आशिष शेलार यांना बोललेलो आहे, आपल्या आपल्या दरेकरांना बोललेलो आहोत आणि अनेक नेत्यांची माझं बोलणं सुरू आहे. त्यामुळं मला असं वाटतं की रिपब्लिकन पक्षाला या निवडणुकीत न्याय मिळेल आणि ज्या कार्यकर्त्यांच्या भरोशावर मला दिल्लीपर्यंत पोहोचण्याची संधी मिळालेली आहे त्या कार्यकर्त्यांना ताकद देणं हे माझं काम आहे. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी आरपीआयकडे दुर्लक्ष करू नये, तर आरपीआयला चांगल्या जागा द्याव्यात आणि त्या निवडून आणाव्यात अशी आपली मागणी आहे.
माझ्यासोबत सीमाताई आठवले जे आहे त्या स्वतः या बैठकीला उभ्या आता. ताई, काय सांगाल, काय काय योजना मांडल्या जाते? तुम्ही पण राष्ट्रीय अध्यक्ष आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मी राष्ट्रीय अध्यक्ष नाहीये, मी राष्ट्रीय मार्गदर्शिका आहे. आमच्या कार्यकर्त्यांमध्ये खूप असा उत्साह आहे. शहात्तर लोकांनी आतापर्यंत फॉर्म भरलेला आहे, एबी फॉर्म घेतलेला आहे आणि निश्चितपणे मग आम्हाला वाटतं की मित्रपक्ष आम्हाला न्याय देतील, कारण मागच्या दोन निवडणुकामध्ये एकदा सत्तावीस तिकिटे दिली होती, एकदा पंचवीस दिली होती, त्याच्यामध्ये सतरा आणि पंधरा तिकिटे साहेबांनी महिलांसाठी दिली होती. त्यावेळेला पस्तीस महिलांनी फॉर्म भरलेला आहे. तर निश्चितपणाने ज्या महिलांना आणि पुरुष वर्गांना आमची तिकिटे मिळतील, प्रामाणिकपणे निवडून येण्याचा प्रयत्न करतील आणि त्यासाठी मित्रपक्ष देखील आम्हाला सहकार्य करेल अशी मला अपेक्षा आहे.
पण महिलांचा खूप मोठा ह्या इलेक्शनमध्ये म्हणजे दिसते उमेदवारी येण्याचे, त्याबद्दल काय सांगाल? महिलांनी कसं काम करायला पाहिजे?
महिलांनी तिथल्या प्रथम तर महिला जेव्हा उभा राहतील तेव्हा महिलांच्या वॉर्डमध्येच महिला उभा राहतील, तर त्या ठिकाणी ज्या स्थानिक नगरसेविका आहेत त्यांनी काय काम केलं त्याचा अभ्यास करूनच आमच्या महिला वर्गाने तिकिटाची मागणी केलेली आहे. तर महिलांसाठी काय योजना पुढे असतील आणि तिथल्या मुली ज्या तरुण वर्ग मुली आता आहेत त्यांच्यासाठी काय नवीन काम करता येईल, नागरिक समस्या कशा सोडवता येतील आणि महिलांचे प्रश्न कसे सोडवता येतील, रिपब्लिकन पक्षांच्या सर्वे सर्व आठवले साहेब कसे सोडवतील याचा सर्व अभ्यास करूनच महिला वर्ग तिकिटाची मागणी केली. तर तो सगळा प्रश्न घेऊन आणि नागरिक समस्या घेऊनच महिला वर्ग तिकिटा तिकिटाची मागणी करून तो प्रश्न घेऊन निवडणुकीला सामोरे जाईल आणि तिथला आम्ही समस्या सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू, हा आम्ही लोकांना संदेश देऊ.
जनतेची मागणी आहे की उपमहापौर जो असेल तो आरपीआयचा झाला पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल मॅडम?
आमची मागणी अशी आहे की आम्ही सर्वात जुना पक्ष महायुतीमधला आहोत. जरी दोन मित्र पक्ष त्यांच्यासोबत असले तर ते बलाढ्य जरी पक्ष असेल पण आमचा छोटा पक्ष असला तरी आमची ताकद देखील महाराष्ट्रामध्ये आहे. तर त्याचा विचार करून आमची मागणी अशी राहील की महायुतीचा जर उमे महापौर झाला तर उपमहापौर रिपब्लिकन पक्षाचा असावा.
हे होते सीमाताई, ज्यांनी सांगितले की जो उपमहापौर असेल तो कुठे आरपीआयचा असला पाहिजे. कॅमेरामॅन दत्ता प्रसाद, किरण जाधव, Awaaz India.